विद्युत करंट लागून महिलेचा मृत्यू, पती आणि मुलगा गंभीर जखमी. महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथून जवळ असलेल्या मौजे काळी टेंभी येथील सौ चंदा भागवत कानडे या चाळीस वर्षीय महिलेच्या घरात सारवण करीत असताना टिनाला बांधून असलेल्या ताराला स्पर्श झाल्याने विद्युत करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. तर तिला वाचवायला गेलेला मुलगा घनश्याम आणि पती भागवत कानडे या दोघांनाही विद्युत करंट लागला. परंतु प्रसंगावधान राखून चंदाच्या भावाने लाकडी काठीने या तिघांनाही त्या वीज प्रवाहित तारेपासून दूर लोटले व या तिघांनाही तातडीने फुलसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले असता सौ चंदा भागवत कानडे हिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर मुलगा घनश्याम आणि पती भागवत कानडे यांना पुढील उपचारासाठी सोना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. तर सौ चंदाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी झालेल्या या दुर्दैवी घटनेमुळे काळी टेंभी गावावर शोककळा पसरली आहे. पुढील तपास महागाव ठाणेदाराच्या मार्गदर्शनात बीट जमादार सुहास कायटे करीत आहे.